आज आमच्या सोबत दोन्ही आहेत काय साहेब तुम्हाला तुम्ही बकरी काय वाटतंय आता तर ऍक्च्युली धनगर असल्यामुळे आम्ही या गावाहून त्या गावून नेहमी फिर फिरंदाजीवर असतो बकरीदारा या गावाहून त्या गावाला जात असतो आणि काल दुपारी अडीच तीन वाजता बकरी कातरत असताना रिझल्ट आल्यानंतर रिझल्ट पण खूपच भारी वाटलं की म्हणजे धनगराचा मुलगा पण इतक्या उंचावरची शिखर गाठू शकतो प्रयत्न जिद्द चिकाटी वगैरे असेल तर आपण प्रयत्नांना गवसणी घालू त्य शकतो हे एक खूप भारी वाटलं आणि त्यातून खूपच जास्त आनंद झाला आणि खूप भारी वाटलं की चांगला रँक मिळाला पाचशे एकावन्न रँक मिळाला त्याच्यातून खूप भारी वाटतंय की हे यश प्राप्त केल्यानंतर सर्वात तुम्हाला पहिले पूर्ण शिक्षण आता सुरुवात झाली होती तुमची आणि शिक्षणाबरोबर तुम्ही प्रत्येक गावागावमध्ये बकड घेऊन जाता तर अभ्यास तुम करा तुम्हाला त्रास झाला का म्हणजे लाईट नसा शेता नसायचे कसं वाटत होतं म्हणजे ऍक्च्युली मेनपाचा मुलगा असल्यामुळे थोडा अभ्यास करताना तर थोडा त्रास झालाच पण मी जिद्द आणि चिकाटी असल्यामुळं आणि ती एक अभ्यासाबद्दल ओढ असल्यामुळं ते एक सुखकर होत गेला की मार्ग की अभ्यास आवडत होता आणि बकरी राखण्याचे जे कष्ट आहे की त्याच्यापेक्षा तर अभ्यास चांगला वाटत होता सो मग ते दॅट मोटिवेटेड मी टू गो फॉर द स्टडी रायदर तर गोईंग फॉर द ट्रॅडिशनल शिप अँड गो ट्रेरिंग सो दॅट हेल्प मी और दॅट मोटिवेटेड मी टू गो फॉर द प्रिपरेशन ऑफ द युपीएससी सिव्हिल सर्व्हिसेस पहिलीच शिक्षण तुम्ही गावामध्ये झालं असेल किंवा सातवी किंवा दहावी तर तुम्हाला अभ्यास करायची ओढ जी होती तुमच्या वडिलांवर वडील बकरी घेऊन जात होते किंवा मामा तो काका तुमचे बकरी चारवा गावी गाव जातो तसं तुमच्यावर बकरावर तुम्ही पण बकरा सोबत गावागाव फिरायचे तर तुम्हाला काय वाटत शिक्षण शाळा सोडून एक बकऱ्या चारवा असं वाटत होतं म्हणजे ऍक्च्युली बकरी राखणं आता इतकं सोपं नाही राहिलेलं आहे खूप अवघड झालेला आहे तो व्यवसाय आणि गडी मिळत नाहीत आणि चारा शे, शेतकरी पन, शेतकरी पन, शेत शेतकरी पण शेताच्या बांधाला येऊ देत नाही त्यामुळे मेंढपाळ हा व्यवसाय करणं खूप डिफिकल्ट झालेला आहे त्याच्यापेक्षा शिक्षण किंवा चांगली नोकरी मिळवून स्थैर्य मिळवणं लाईफ मध्ये खूप आहे इम्पॉर्टंट आहे ते वाटत होतं आणि एक बेटर जॉब सिक्युरिटी प्रोव्हाइड करत होती युपीएससी सिव्हिल सर्व्हिस बेटर पे कंडिशन होतं त्याच्या आधारे मी आई वडिलांची किंवा भाऊ आणि त्या सगळ्यांची काळजी घेऊ शकत होतो सो एक जे काय ते म्हणतो की अनस्टेबिलिटी इन्स्टेबिलिटी जे होती की जे शेपर्टिंग मध्ये आहे त्याच्यापेक्षा मी स्टेबिलिटी प्रेफर केली जी युपीएससी मला प्रोव्हाइड करत होती सो मग ते एक हेल्पफुल होते की की अभ्यास केल्यानंतर आपण आपल्या कुटुंबांचा आपण परिस्थिती बदलू शकतो ती एक जिद्द आणि ती एक बोचट होती गोष्ट ती सतत सो ती मला हेल्प केली की अभ्यास करून तू चांगलं यश मिळवू शकतोस गावामध्ये तुम्ही आता पहिलाच अधिकारी होत असणार असं मला मानत गावामध्ये तर कागल तालुक्यामध्ये आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुम्ही एक नाव तुमचं विज्युअल करणार गावचं नाव विज्युअल करायचं काम तुम्ही एक हाती घेतलेला होतं आणि पूर्ण ते करून दाखवलेला आहे असं मामाचं आणि आज मामा बरोबर तुम्ही या ठिकाणी आता बकरी चौदा आलेला आहे तुम्हाला एकदम सडनली धक्का बसल्यामुळे तुम्हाला एकदमच शॉक झाला असला की आज रिझल्ट तुमचा चांगला आलेला आहे तर तुम्ही रिझल्ट मध्ये मुलांना काय संदेश देऊ शकता की आणि देशाला काय संदेश देत सगळ्यात महत्वाच्या नंतर काल रिझल्ट आल्यानंतर एकदम असं शॉकिंग होतं की यार म्हणजे की चांगला रँक मिळवून एका मेंढपाळाचा मुलगा आयपीएस अधिकारी बनू शकतो हे खूप भारी वाटत होतं आणि यातून सांगायचा उद्देश मुलांसाठी हाच होता की कितीही वाईट परिस्थिती स्वतःवर आली समजा तुमचं जिद्द चिकाटी आणि तुमचं एक डेडिकेशन असेल की त्या आधारे तुम्ही कितीही अवघड परिस्थिती असेल तर तुम्ही त्यावर मात करून एका चांगल्या पोझिशन किंवा चांगली नोकरीसाठी मिळू शकता आणि त्यानुसार तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता आणि मला वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक कोट आहे की तुम्ही गरिबीमध्ये जन्मला हा तुमचा दोष नाही आहे पण तुम्ही गरिबीमध्ये मेला हा तुमचा दोष आहे सो ती गोष्ट बदलण्यासाठी तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर तुम्ही संधीचं सोनं करून तुम्ही सिच्युएशन बदलू शकताय सो मला मुलांना हे सांगायचं की या गोष्टीतून तुम्ही प्रेरणा घेऊन माझ्यासारखा एखादा विद्यार्थी करू शकतोय तर आपण सगळे करू शकतो सो यातून मला हा संदेश द्यायचा की गावाकडच्या मुलांनी कोणत्याही गोष्टीला घाबरून न जाता आपले प्रयत्न आणि चिकाटीनं करून ठेवले तर सगळ्या गोष्टी साध्य करणं सोपं आहे एवढं खुशीचा दिवस आहे की आम्हाला खुशी वाटते की तुम्ही आज तुमची इंटरव्ह्यू घ्यावी की एक धनगरचा मुलगा एक सक्सेसफुलच्या रेसवर चढलेला आहे पायर चढलेला आहे तर तुम्हाला काय वाटतंय की एक गावाचे मुलं किंवा गावाच्या लोकांना तुमचा सत्कार करणार येतील असं वाटतंय तर कोल्हापूर जिल्ह्याचं नाव तुम्ही उज्जवल केलेलं आहे आणि धनगर समाजामध्ये तुमचं नाव आता झालेलंच आहे परत तुम्ही